प्रगती होईल ग्रहांच्या सहकार्याने, लाभ मिळेल थोड्या विलंबाने. कधी नियोजन जरी परफेक्ट असलं तरी आयुष्याचा प्लॅन देवाला जास्त आवडतो. तोच आपल्या नशिबाला नव्या मार्गावर घेऊन जातो. आज आपण बोलणार आहोत बुद्धीच्या तेजाने जग जिंकणाऱ्या कन्या राशीबद्दल. तुमची रास म्हणजे योजना, परिश्रम आणि शिस्तबद्धता याचं परिपूर्ण मिश्रण होय. पण कधीकधी हीच शिस्त थोडी जास्त होते, मग मन म्हणतं थोडं रिलॅक्स हो. कन्या रास म्हणजे विचारशीलता, विश्लेषण आणि परिपूर्णतेचं दुसरं नाव होय. हा महिना तुम्हाला सिद्ध करण्याची नवीन संधी देणार आहे. शांत मनाने तुम्ही निर्णय घेतला तर नशीब तुमच्या पाठीशी उभं राहील. विचारात स्पष्टता, कृतीत शुद्धता आणि परिणामात निश्चितता म्हणजे कन्या रास होय. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्व या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कन्या राशीचे स्वामी बुधदेव महिन्याच्या सुरुवातीला चतुर्थ या केंद्रस्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे सतरा जानेवारी रोजी ते राशी परिवर्तन करून तुमच्या पंचम्या त्रिकोण स्थानात जातील. राशी स्वामी त्रिकोणात असणं ही अत्यंत शुभ स्थिती असते, जी तुमच्यासाठी महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात निर्माण होणार आहे. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमच्या सुखस्थानात बुधादित्य योग असणार आहे, लक्ष्मीनारायण योग देखील असणार आहे. हे दोन मोठे शुभ योग तुमच्या चतुर्थ स्थानात घडून येणार आहे, ज्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत सकारात्मक राहील. या महिन्यात तुमची वक्तृत्व शक्ती, निरीक्षण शक्ती दोन्ही कमाल करतील. गुरुदेवांची दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर आहे, तुमच्या राशी स्वामीवर असेल आणि तुमच्या भाग्येशावर देखील असेल. त्यामुळे ज्ञान आणि शिकणं या दोन गोष्टी तुमची ताकद बनतील. तपशिलांकडे लक्ष द्या, पण स्वतःवर कठोर होऊ नका. हे या महिन्याचं तुमच्यासाठी यशाचं सूत्र राहील. धन कुटुंब वाणी या दृष्टीने पैसा येईल, परंतु त्याला वाटा देखील तेवढ्याच मोठा राहतील. अर्थात या काळात तुमचा खर्च वाढणार आहे. गुंतवणूक करताना तुम्ही व्यवस्थित विचार करा. कुटुंबात संवाद वाढेल, मात्र तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद टाळा. नाती ही शब्दांनी जिंकायची असतात, शहाणपणाने नव्हे, हे लक्षात घ्या.
पराक्रम, परिश्रम, प्रवास या दृष्टीने कन्या राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे तृतीयेश आहेत. मंगळदेव सोळा जानेवारीपर्यंत तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान असतील. त्यानंतर राशी परिवर्तन करून उच्चीचे होणार आहे. अर्थात महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात तुम्ही अत्यंत स्मार्ट वर्क करणार आहात. त्या परिश्रमातून तुम्हाला दीर्घकालीन लाभ प्राप्त होणार आहे. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण होणार आहे. या काळाचा उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने या काळात तुमच्यासाठी वास्तूचे शुभयोग निर्माण होत आहेत. मात्र वास्तू घेण्यापूर्वी महत्त्वाचे कागदपत्र व्यवस्थित तपासून घ्या. वाहन घेताना काळजी घ्या. असलेल्या घराचं नूतनीकरण होऊ शकतं, नवीन जागेचं नियोजन होऊ शकतं. थोडक्यात या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. या काळाचा लाभ घ्या. शिक्षण, प्रेम, संतती, विवाह या दृष्टीने कन्या जातकांसाठी हा महिना अत्यंत सकारात्मक म्हणता येईल, कारण या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात तुमचे राशी स्वामी, तुमचे भाग्येश, तुमचे व्ययेश, पराक्रमेश असे सर्व व्ययस्थानात असणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी हा उत्तम महिना असेल. विशेषतः महिन्यातील दुसरा पंधरवाड्या अधिक उत्तम म्हणता येईल. लक्ष, आत्मविश्वास आणि गुरुदेवांचे आशीर्वाद यामुळे तुमच्यासाठी यश निश्चित असेल. प्रेमात थोडं गैरसमजाचं वातावरण निर्माण होईल, पण संवादाने सर्व काही ठीक होईल. संततीसाठी हा काळ शुभ आहे. संतती इच्छुक जोडप्यांच्या घरी पाळणा हलण्याचे देखील योग आहेत. याशिवाय इच्छुक जातकांसाठी विवाह जुळण्याचे योग आहे. मात्र प्रत्यक्ष विवाह संपन्न होण्याचे योग जून महिन्यानंतर निर्माण होतील. निर्णय घेताना कुटुंबाचा सल्ला अवश्य घ्या. विवाहित जातकांच्या दृष्टीने सांगायचं झाल्यास तुम्ही संवाद व सहनशीलता वाढवायला हवी. जिंकायचं असेल तर मी नव्हे आपण म्हणायला शिका, हा सल्ला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने या काळात तुम्हाला थोडा मानसिक ताण आणि पचनाच्या संदर्भात त्रास होऊ शकतो. या दृष्टीने स्वतःची योग्य ती काळजी घ्या. शत्रू असतील पण त्यांचं काहीच चालणार नाही. तुमच्या सातत्यपूर्ण परिश्रमाला कोणीच हरवू शकणार नाही. त्या दृष्टीने अधिक काळजी करू नका. फक्त कधीतरी विश्रांती, योग आणि ध्यानधारणा या गोष्टी तुमच्यासाठी आवश्यक आहेत. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने षष्ठ स्थानातील राहू तुम्हाला नोकरीमध्ये नवीन प्रोजेक्ट आणि जबाबदाऱ्या देणार आहे, जे अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. व्यावसायिक जातकांना नवीन संपर्कातून लाभ प्राप्त होईल. संवाद हे या महिन्यातील तुमच्यासाठी शक्तिशाली साधन असेल. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने तुम्ही आपल्या आरोग्याला प्राधान्य द्या. जुन्या आठवणींपेक्षा नवीन आनंद यात्रा सुरू करा. शांतता ही शक्ती आहे हे तुमचं मंत्रवाक्य ठरेल.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने कन्या राशीसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. प्रामुख्याने तुमच्या दशम या कर्मस्थानात गुरुदेव विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांनी पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण केलेला आहे, म्हणून त्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. पंचमेश शनिदेव सप्तमात आल्यामुळे केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण झालेला आहे. याशिवाय चतुर्थ स्थानात बुध शुक्र यांचा लक्ष्मी योग, रवी बुध यांचा बुधादित्य योग अशा अनेक शुभसंकेतांनी हा महिना भरलेला आहे. त्यांच्यापासून शुभ परिणाम प्राप्त होतील. गुरुदेवांची कृपा तुमच्यावर आहे. नवीन काही शिकण्याची, आध्यात्मिक जागृतीची सुरुवात होईल. भाग्य म्हणेल, तू परिश्रम कर, मी तुझ्या मागे उभा आहे, हे लक्षात घ्या. कर्माच्या दृष्टीने कधीकधी परिश्रमाचं फळ लगेचच मिळेल हे आवश्यक नाही, मात्र केलेल्या परिश्रमाचं फळ मिळाल्याशिवाय देखील राहत नाही. भविष्यातील विजयाची ती पायाभरणी असते, म्हणून संयम व धैर्य ठेवा हा सल्ला देण्यात येत आहे. या काळात ते लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी इतर सर्व उत्तम योग आहेत. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात तुम्हाला लाभ देखील प्राप्त होणार आहे. पहिला पंधरवाडा संपूर्ण परिश्रम आणि दुसरा पंधरवाडा त्या तुलनेत लाभाचा राहील. ज्याची तुम्ही मनापासून इच्छा केली ती पूर्ण होण्याची योग्य वेळ आली आहे. फक्त आत्मविश्वास ठेवा आणि प्रत्यक्ष कृती सुरू करा. व्यय व परदेशगमन या दृष्टीने थोडी आर्थिक आव्हानं येतील, मात्र प्रवासासाठी योग्य वेळ आहे. अचानक खर्च जरी वाढले तर त्यातून पुढील लाभ प्राप्त होतील. एकदा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, जो स्वतःच्या कर्तव्यावर प्रेम करतो त्याचं भाग्य त्याच्यावर प्रेम करतं. कन्या राशीच्या जातकांनो, हीच या महिन्याची प्रेरणा आहे. कर्तव्यावर प्रेम करा, परिणाम आपोआप घडतील. मनातील संभ्रम, चिंता, अस्थिरता नष्ट होईल. कन्या राशीसाठी काही प्रश्न आहेत. या महिन्यात तुम्ही कोणत्या गोष्टीत बदल घडवणार आहात याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. तुमच्या जीवनातील शांती आणि यश याचं सूत्र काय याचं देखील कमेंटमध्ये उत्तर नक्की लिहा, कारण पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या उत्तरांचा उल्लेख होऊ शकतो. येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही सारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही दिवस हे ताणतणावाचे जातात. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. त्या दृष्टीने कन्या राशीसाठी या महिन्यातील एक, दहा आणि वीस हे दिवस शुभ तर आठ, सतरा आणि सत्तावीस हे तणावाचे, संघर्षाचे राहतील. हे लक्षात घेऊन कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता नववर्षातील हा पहिलाच महिना आहे. गुरुदेव मिथुन या वायुतत्वाच्या राशीतून अतिचार गतीमध्ये प्रवास करीत आहेत. शनिदेवांचा स्थिर प्रवास मीन या गुरुदेवांच्या राशीतून सुरू आहे. राहू कुंभ राशीत तर केतू सिंह राशीत विराजमान आहे.
अशा स्थितीत उपाय म्हणून भगवान शिव आपल्याला उत्तम समाधान देऊ शकतात. लिहिलेलं बदलण्याचं सामर्थ्य भगवान शिवांमध्ये आहे, म्हणून प्रत्येक राशीला त्यांचे मंत्र व साधना उपाय म्हणून देत आहोत. कन्या राशीवर बुध ग्रहाचा प्रभाव आहे. तुमच्यासाठी शिवरूप म्हणजे वैद्यनाथ आहे. त्यानुसार ओम वैद्यनाथाय नमः हा मंत्र सूचित करण्यात येतो. साधनेच्या बाबतीत सांगायचं झाल्यास उत्तम आरोग्यासाठी भगवान शिवांना बेलपत्र अर्पण करा. महामृत्युंजय मंत्राचा जप करा. या उपायांमुळे शरीर, मन, आरोग्य आणि बुद्धीची स्वच्छता होईल, म्हणून हे सर्व उपाय नक्की करा. शरीर तंदुरुस्त, मन निर्मळ, बुद्धी प्रकाशनात वैद्यनाथ देतो आरोग्य, शिवनामाने समाधान. अशा पद्धतीने जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना कन्या जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर Jyotish, घर घर Jyotish अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.